People's news of the people, by the people, for the people. प्राथमिक वेतन पथक व भविष्य निर्वाह निधी कार्यालयाचा कारभार एकाच लिपिकावर. वेतन पथक व भविष्य निर्वाह निधी कार्यालयाचा कारभार सध्या एकाच लिपिकावर सुरू असून तेही प्रभारी आहेत. जिल्ह्यातील साडेतीनशे खाजगी प्राथमिक शाळा व त्यानंतर गत काम करणाऱ्या पावणे तीन हजार शिक्षकांच्या वेतनासह अन्य कामं याच कार्यालयातून चालतात. त्यामुळे पुरेसा मनुष्यबळाची मागणी करूनही शिक्षण उपसंचालक स्तरावरून कर्मचारी मिळाले नाहीत, अशी वस्तुस्थिती आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख राष्ट्रीय शिक्षक परिषदेचे प्रदेश महासचिव सुनील चव्हाण यांच्यासह डॉक्टर पंजाबराव देशमुख राष्ट्रीय शिक्षक परिषद, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना, युवक शिक्षक कर्मचारी संघटना व अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघटनेच्या संयुक्त कृती समितीच्या वतीनं देखील त्या ठिकाणी मनुष्यबळ वाढवून मिळावे म्हणून निवेदन दिलं आहे. वेतन पथक व भविष्य निर्वाह निधी कार्यालयातील वरिष्ठ लिपिक व कनिष्ठ लिपिक यांची बदली झाली आहे, पण सहा महिने झाले त्यांच्या जागेवर दुसरे कर्मचारी दिले गेले नाहीत. सध्या कार्यालयात एकाच कनिष्ठ लिपिक असून त्याच्याकडेच तात्पुरता कार्यभार आहे. वेतन देयक स्वीकारणे, देयके तपासून त्यांची मंजुरी, फंडांच्या स्लिपा तयार करून वाटप करणे, शिक्षकांच्या फंडांचे प्रस्ताव तपासून मंजूर करणे, सेवानिवृत्त शिक्षकांना विविध लाभ देण्याची कामं या कार्यालयातून होतात. मनुष्यबळ अभावी शिक्षकांच्या वेतनासह इतर कामे प्रलंबित राहू लागली. जिल्ह्यातील साडेतीनशे खाजगी प्राथमिक शाळांमध्ये जवळपास पावणे तीन हजार शिक्षक कार्यरत आहेत. त्यांच्या वेतनासह फंड, निवृत्ती वेतन अशी विविध कामे वेतन पथक व भविष्य निर्वाह निधी कार्यालयातून चालतात. मात्र या कार्यालयात अक्षरशः एकाच लिपिकावर कार्यभार सोपवण्यात आलाय. कार्यालय आणि शिक्षक संघटनांनी शिक्षण उपसंचालकांकडे मनुष्यबळ वाढवून देण्याची मागणी मागील सात महिन्यापासून केलेली आहे. अद्यावत तरी एकाच लिपिकावर कारभार असाच चाललेला आहे, हे विशेष. शिक्षण उपसंचालक पुणे विभाग पुणे यांना श्री सुनील चव्हाण, प्रदेश महासचिव पंजाबराव देशमुख राष्ट्रीय शिक्षक परिषद, विनोद आगलावे जिल्हाध्यक्ष पंजाबराव देशमुख राष्ट्रीय शिक्षक परिषद, अप्पाराव विटेकर संस्थापक युवक अध्यक्ष कर्मचारी संघटना, आप्पासाहेब पाटील महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना, अब्दुल गफूर अरब जिल्हाध्यक्ष अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघटना यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. पीपल न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.